Guys, कसे आहे तुम्ही? मजेत ना? मजेतच झालं पाहिजे. पुन्हा एकदा तुमच्या कुसुम यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे.
स्वागत.
तर गाईस, आम्ही
तर आज आम्ही आलोय बागशाळे मैदानमध्ये डोंबिवलीला.
डोंबिवलीला आम- आमचं मतदान इकडे आहे, आम्ही मतदान करायला आलो आणि तुमचं आणि आमचं बाकी आहे, आता आम्ही चाललो.
तर मी केला आज मतदान.
कुसुमताईने मा हा, सोनूचं पण बाकी आहे.
माझं पण बाकी आहे.
हा, सोनूचं पण बाकी आहे. सोनू पण करणार आहे आज मतदान.
कुसुमताईने कुसुमताईने मतदानाचा हक्क बजावलेला आहे आणि आता माझं मतदान बाकी आहे, तर आम्ही चाललोय आणि इथं खायला आलोय पायनॅपल मावा मलाई गोला भैयाकडे परत.
परत एकदा परत एकदा हे बघा.
राधे राधे भैया फुल राधे भैया फुल फॉर्म मध्ये आहे.
हा, एकदम हसी. तर हे बघा, परत एकदा मी दाखवते. वोटिंग मी केलंय, तुमचं बाकी असेल तर नक्की जावा, वोट करा.
हा, मतदानाचा हक्क नक्की निभवा, मतदान वाया जाऊ देऊ नका आणि भारताचा नागरिक बन बना.
आजचाच दिवस आहे. हा, आपला हक्क आहे वोट करायचा. हम्म.
माझं पण हात व्यक्त करायचा.
तर आज मस्त कोणतं फ्लेवर मागवलंय?
पायनॅपल पायनॅपल मावा मलाई.
पायनॅपल फ्लेवर,
पण
पायनॅपल माला मावई मावा मलई गोला. तर बघूया टेस्ट करू ना आपण गोला. वोटिंगच्या निमित्ताने भेटला गोला खायला.
<laughs>
राकेशजी, वोटिंगच्या निमित्ताने
हं?
अरे बघ ना, आता काय लोकांना बोलतो.
भेटला गोला खायला.
हा, यस.
हे बघा, बर्फाचा गोळा झालाय तयार.
एकदम मोठा आहे, मस्त.
हम्म.
इथे पार्सल
ये किसका है? पार्सल है क्या ये?
गाईस, आमचा गोला रेडी. गाईस, आमचा गोला बघा. आणि हे बघा मम्मी.
रेडी झालाय गोला. Pineapple flavour, पायनॅपल फ्लेवर.
mummy, taste करून बघ. हं, मस्त आहे पप्पा, मस्त आहे.
हम्म हम्म
आता तुला खालती तर खोल.
तुम लोग को पैसा मिला ही है बहुत. पैसा वैसा बिरयानी बिरयानी सब मिला ही है.
हम्म,
खाओ, ऐश करो, मजा फिर पाँच साल के
मस्त आहे.
हम्म.
बाद इलेक्शन होएगा.
तुम्ही पण खायला या गोला गाईस. हा बघा आपला गोला.
तुम्ही नाही का? अय पडल.
तर हाय गाईस.
काय करायचंय तुला? काय थंब?
थंब
कसला थंब? कसला थंब? थंब कसला पण?
ओपन कर.
वोटिंग कार्ड तुझं कुठे आहे वोटिंग कार्ड?
मला थंब पाहिजे.
कसला थंब पाहिजे? कसला थंब पाहिजे?
संविधान करायचं.
मतदान केलेले आहे. अशा प्रकारे बघू शकता तुम्ही. बघा काय
दोघांचं झालंय मतदान. आपला हक्काचा अधिकार.
बाबासाहेबांनी अधिकार दिले मतदानाचा आणि तो निभावलेला आहे.
हा,
आम्ही भले कोणालाही देऊ पण दिलेला आहे, मतदान केलेलं आहे. आणि तुम्ही जागरूक नागरिक बना, भारतातील नागरिक बनवा आणि मतदान नक्की करा, अवश्य करा.
आता आमचं झालंय बरं वोटिंग. तुम्ही पण करा नक्की आणि कमेंटमध्ये सांगा तुमचं झालंय का, तुम्ही केलंय का, तुमचं नाव होतं का, कारण भरपूर जणांचे नाव नाही वोटिंग मध्ये.
येस येस हा चला,
आणि तुम्हाला एक गोष्ट माहित नसेल तर मी सांगते गाईज, हा बघा माझा सोनू कसं वोटिंग साठी रुसलाय.
हा बघा
<laughs> पोलीस बोलतात त्याला की मला वोटिंग करायचंय पोलिसांना, तर तो पोलीस काका काय बोलले त्याला की नाही तू कॉलेजमध्ये जा तेव्हा आम्ही वोट करू.
मग तो मला पण वोटिंग करून द्या. बघा बुमले बांबे पुंचे. कुठे जायचं जेवायला? तू सांग कुठे जायचं जेवायला? जाऊ दे घरी, चला चला चल जाऊ दे घरी ना, डायरेक्ट घरी गायांचे
बघा कसा फुगलाय, रुसलाय सोनू.
जाऊ दे.
तर हे बघा गाईज, आम्ही चाललोय घरी. सोनू नाही आमच्या सोबत, सोनू गेला. चला भेटूया घरी गेल्यानंतर गाईज.
A few moments later.
हे बघा गाईज, कूलर घ्यायला आलोय आम्ही. तर हे बघा मस्तपैकी हवा येते
हा भारी आहे ना, अरे छोटा नाही वाटत ना भाई? अरे हा युट्यूबर आहे बाबा.
गाईज, भारी हवा आहे. बघूया.
ते पाणी टाकून देणार चेक करून.
तर हे बघा गाईज, आपण या गल्लीतून चाललोय पाठीमागे त्यांच्या गोडाऊन मध्ये. तर ते आपल्याला चेक करून देणार आहे एअर कुलर. बघूया आपण कसं आहे ते. तर हे बघा आता पाणी टाकून ते चेक करून देणार आहे आपल्याला. तर मी तुम्हाला दाखवते बॅक साईडने.
डायरेक्ट डालता है क्या? अपन पाइप से भी डाल सकते हैं ना, इधर से पाइप डाल के.
तर हे बघा आता पाणी टाकलंय त्या दादांनी, आता बघूया लावून.
पाण्याची लेवल आली काय? हो ते एकच पाणी टाकलं, एवढं पाणी आलं. ते कितना रातभर रहेगा, कितना देर तक?
चलेगा ना, पूरा रात चलेगा, रात को डालो सुबह तक चलेगा.
इसमें कैसे कैसे है?
टाइम का है
बटन तो लगा
जरा आ रहा ना.
हाँ वही बात है, कुछ ही नहीं हो रहा था, कूलिंग ही नहीं हुआ भैया.
इधर से भी आ रहा है.
हे डन केलंय कूलर, एअर कुलर घेतलंय आम्ही. हे डन झालंय आपलं. हे बघा आता जाऊया घेऊन मस्तपैकी गाडीवर.
नाम बता.
अरे आपका दुकान का नाम बोलो ना आप. और मैंने क्या लिया?
सेठ कितना, एक सेकंड, सेठ कितना साल से ये दुकान अपना?
पप्पा को हो गया चौतीस साल.
ये चौतीस साल से. और ये एड्रेस क्या है शिवशंकर? सतरा सेक्शन. हे सतरा सेक्शनमध्ये शिवशंकर इलेक्ट्रॉनिक्स आहे. सगळ्या इलेक्ट्रॉनिक्स वस्तू, पंखे, कूलर तुम्ही बघू शकता. तर तुम्ही इथून घ्या, खूप छान आहे. तुम्हाला सगळं टेस्टिंग विस्टिंग करून दाखवणार आणि तुम्ही इथे नक्की विजिट द्या दुकानामध्ये. आणि शेठ पण खूप छान आहेत आणि जे काय असेल ते समोरासमोर बोलतात. काल आमची फसवणूक झाली, इथे तसं नाही आहे. तर तुम्ही नक्की विजिट द्या. चला तर मग भेटूया.
बोला सबस्क्राईब करा, लाईक करा, सबस्क्राईब करा, बोला ना.
नाही, मला नाही जमणार. लाईक करो, सबस्क्राईब करो,
और चैनल को शेअर कर दो.
चैनल को शेयर कर दो.